हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी दिग चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी दिग चॅनलवर इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया फुल फॉर्म ऑफ DPC. DPCमध्ये डी म्हणजे डॅम्प, पी म्हणजे प्रूफ आणि सी म्हणजे कोर्स होत आहे. असे DPCचा full form damp proof course होत आहे. DPC. DPCमध्ये डी म्हणजे डॅम्प, पी म्हणजे प्रूफ आणि सी म्हणजे कोर्स होत आहे. असे DPCचा full form damp proof course होत आहे. फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.